श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम, राम। सोळा सप्टेंबर भगवंताकडे मन लावावे व देह प्रारब्धावर सोपवावा खरोखर प्रारब्धाची भोग कुणालाही ना टळत नाही प्रारब्धाचा संबंध देहापर्यंतच असतो मनाशी नाही देहा, मना देहा सुख दुःख प्रारब्धाने मिळते दुःख कोणालाही नको आहे पण ते येते सुखाचेही तसेच आहे प्रारंभ म्हणजे कृतकर्माचे कर्माचे फळ हे चांगले व वाईट असू शकते सुखाचे भोग आले तर माणसाला काही वाटत नाही पण दुःखाचे प्रसंग आले मनुष्य म्हणतो मी सत्पुरुषाचा आहे मग मला असे दुःख का भोगावे लागते पण त्याला हे समजत नाही कि हा सर्व आपल्याच कर्मांचा परिणाम आहे त्याला देव किंवा संत काय करेल समजा आपल्याला काही पैशाची जरुरी आहे आणि आपल्या ओळखीचा माणूस अगदी किंवा अगदी जवळचा नातेवाईक एखाद्या मोठ्या बँकेचा मॅनेजर आहे पण आपल्या स्वतःच्या नावावर बँकेत जर पैसे नसले तर तो काहीही करू शकत नाही भारत झाले तर तो, तो आपल्या स्वतःच्या खिशातून काही पैसे देईल त्याचप्रमाणे आपल्या प्रारंभात जर सुख नसेल तर ते कुठून मिळणार संत फार तर जरुरी प्रमाणे आपले दुःख स्वतः सोसून आपला भार हलका करील इतकेच म्हणून आपल्या प्रारब्धाने आलेल्या बऱ्या वाईट गोष्टी देहाने भोगाव्या आणि मनाने भगवंताचे स्मरण ठेवावे खरा भक्त हा देहाला विसरलेला असल्याने देहाचे भोग भोगणे वा न भोगणे या दोन्हीची त्याला फिकीर नसते म्हणून तो भोग टाळत नाही मनुष्याच्या देहाच्या अवयव जसा कमी जास्त पण असतो त्याचप्रमाणे मनुष्याचे विकार आणि गुण पूर्वजन्माच्या संस्काराप्रमाणे म्हणजेच प्रारब्ध कमी जास्त प्रमाणात येतात आपल्या देहाला दे होणारे भोग आपल्या कर्माचेच फळ असते पण ते अमुक कर्माचे फळ आहे असे कळत नसल्यामुळे आपण त्याला प्रारब्ध असे नाव देतो जगातल्या घडामोडी जशा चालतात तशाच आपल्या सर्व गोष्टी प्रारब्धाने चालतात आपल्याला येणाऱ्या आपत्ती आपले प्रारब्धाच्याच असतात त्या भगवंताच्याच असतात त्या पाहुण्यासारख्या असतात त्या जशा येतात तशा जातात देखील आपण म्हणून ते आणू नये आणि प्रारब्धाने आल्या तर त्यांना घाबरू नये प्रारब्धाची आणि ग्रहांची गती देहापर्यंतच आहे मनाने भगवंत फजायला त्यांची अडकाठी नाही जो संतांची किंवा सद्गुरूची आज्ञा पाळतो त्याचा प्रारब्ध हे प्रारब्ध रूपाने राहत नाही भगवंताच्या अनुसंधानाची सवय लावून घ्यावी म्हणजे आपण प्रारब्धावर विजय मिळवल्यासारखेच आहे जय जय रुमीर समर्थ आजचे बोधवाक्य भगवंताचा